नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Maza Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार पंधरा सप्टेंबर सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आज सकाळी उजनी धरणामध्ये एकूण एकशे वीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी एवढा पाणीसाठा होता. त्याचबरोबर उजनी धरणामधील सत्तावन्न पॉईंट शून्य पाच टी एम सी एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा होता. दर्शको, दौंड येथून उजनी धरणामध्ये होणारे पाण्याची आवक कायम असून कालच्यापेक्षा जवळपास दोन हजार क्युसेकनं आवक कमी झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये तीन हजार सहाशे पंचवीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते. त्यामुळं उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के एवढी झालेली आहे. काल दिवसभरही सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच उजनी धरण व आसपासच्या परिसरातही कडक ऊन पडलं होतं व पावसाने विश्रांती दिलेली आहे. पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरही पाऊस विसावला असून लवकरच दौंड येथून उजनी धरणामध्ये होणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही घट होण्याची लक्षणं आहेत. त्याचबरोबर पाठीमागील दोन दिवसांपासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्गही बंद केलेला असून कालही तो बंदच होता. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून सीनामाटा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत असून दोनशे क्युसेकचा विसर्ग हा बोगद्यामध्ये होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही सोळाशे क्युसेकच्या विसर्गाचा वापर होतोय. दर्शक हो, सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने विश्रांती दिल्यामुळे शेतीच्या कामांनी वेग घेतलेला असून शेतकरी राजा शेतीच्या कामांमध्ये व्यस्त आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.